आजची कथा आहे शोध आईच्या अस्तित्वाचा. माधवी आणि तिची आई या दोघी एकट्याच राहत होत्या. आपलं म्हणावं असं या जगात त्यांचं कोणीही नव्हतं. माधवीने आईच्या फोटोला फुलांचा हार घातला. बरोबर एक वर्षापूर्वी तिच्या आईने या जगाचा निरोप घेतला. फोटोतल्या आपल्या आईच्या हसऱ्या चेहऱ्याकडे एकटक बघणाऱ्या माधवीला वाटलं, आईने आपल्या जीवनात आई आणि वडील दोघांचीही भूमिका एकाच वेळी पार पाडली. आपल्या दुःखाचा, एकाकीपणाचा कुठलाही बडेजाव न करता अगदी निखळ आनंदाने. माधवीला नेहमी असं वाटायचं की मात्र आईच्या हसणाऱ्या चेहऱ्यामागे अफाट दुःख असावं, इतरांना न जाणवणारी वेदना लपलेली असावी, जी कधीच कुणापुढेही उघड झालेली नाही. आणि आता आईचं ह्या दुनियेतून अस्तित्वच लोप पावल्याने ती उघड होण्याची काडीमात्र शक्यताच उरली नव्हती. आपलं दुःख तिने मरेपर्यंत आपल्या पुढ्यात तर कधीही जाणीवपूर्वक उघड केलेले नाही. कधी कुणाबद्दल तक्रार, कसली कुरकुर नाही. आपल्या एकटेपणाचं ओझं एकटीने पेललं संपूर्ण आयुष्यभर. दुःख आणि शोक या दुनियेत कुणालाही अपरिचित नाही. दुःख असेल की शोक सोबतीला आपसुकपणे मागोमाग येतोच. हे सगळं मानवी मनाला कितीही नकोसे वाटले तरीही आईही त्याला अपवाद कशी असणार? माधवीला वाटलं, तिने निदान आपल्याजवळ तरी स्वतःला व्यक्त करायला हवे होते. आपण कुणी त्रयस्थ व्यक्ती नव्हतो. पण स्वभाव असतो एखाद्याचा, इलाज नाही त्याला. ते काही असलं तरी आपल्या संगोपनात तिच्याकडून तसूभरही कसूर झाली नाही. एवढ्या मोठ्या शहरात वडिलांच्या माघारी आईने एकटीने मला तिला वाढवलं, उच्च शिक्षण दिलं, समर्थपणे घर चालवलं. एकटीने आई वडिलांचं कर्तव्य पार पाडताना कोणतीच कसर सोडली नाही. वडिलांना तिने पाहिलं नव्हतं, मात्र मनात तिने आपल्या वडिलांची असंख्य चित्रे रंगवली होती. त्यांच्यासोबत प्रेमळ संवादाचे अनेक प्रसंग रचले होते. लहानपणी माधवीला खूप प्रश्न पडत. एवढ्या मोठ्या जगात आपण आणि आई दोघीच कशा बरं एकट्या आहोत? सगळ्यांना वडील, भावंड, काका, मामा, आत्या, मावशी असे सगळे नातेवाईक असतात. मग आई आणि मलाच का बरे नसावेत? आपलं म्हणावं असं कोणीच का नसावं दोघींना? का? ह्या काचं उत्तर तिला काही केल्या सापडत नसे. फक्त स्वतःलाच प्रश्न विचारून पुष्कळ झगडत असे ती स्वतःशीच. उत्तर न सापडल्याने आपलं डोकं प्रश्न प्रश्नांनी भणभणून गेल्यावर तेच प्रश्न आपल्या आईला विचारून ती आईचा जीव भंडावून सोडे. अगदी आई जिवंत होती तोपर्यंत. आपल्याला कुणीच कसे सखे सोगर सखे सोयरे नाहीत, आपलं गाव नाही असे कुठे असते का? आपल्या गावाचं नाव तरी सांग ना गं आई. मग त्यावर आई तिच्या आईने ठरलेली नेहमीची तिरपागडी उत्तरं.
काय करायचं तुला सगळं जाणून घेऊन? हे न जाणता तुला काही कमी पडलंय का आत्तापर्यंत? ह्या जगात खूप सारे अभागी जीव अनाथ म्हणून जगतात. तुला आईची माया, प्रेम सगळं मिळतंय. ते सुद्धा काहींच्या नशिबी नसते. सतत आपलं गाव, आपली माणसं करत बसू नकोस. कुणीही नाही आपलं. मग माधवी एकदम चिडून म्हणते, तुझे हे तत्वज्ञान माझ्या बिलकुल पचनी पडत नाही. माथ्यावरचे केस पिकले की अक्कल परिपक्व होते असे काही नाही. मात्र मनाच्या चोर कप्प्यात दडून ठेवलेला तिरस्कार, द्वेष मात्र पिकलेल्या केसांसोबत परिपक्व होत जातो हेच खरं. एवढा अट्टहास का? मला तर वाटते हा अट्टा हा अट्टहास नसून दुराग्रह आहे तुझा. माधवीचे हे काटेरी बोल तिच्या आईच्या जिव्हारी लागत. तिचे डोळे ओलावा धरत. हे असं अडून लपून का वागतेस गं आई? ह्या अज्ञातवासाचं कारण तरी काय? सगळं खुलेपणाने का सांगून घेत नाही? म्हणजे जे म्हणायचे ते सारखं आपलं आपल्या मनात आतल्या आत वर्षानुवर्ष दाबून ठेवायचं म्हणजे काय? त्रास होत नाही का तुला त्याचा? कधी कधी ती पण गरज असते माधवी. एखाद्या गोष्टीला अनेक बाजू असतात. माणसाला सुद्धा. आई जडवलेल्या स्वरात उत्तर देई. असेल, तू म्हणतेस तसंही असेल. तुझ्यासारखा शहाणपणा माझ्याकडे नाही बाई. माधवी आईपुढे हार मानत असे. तिला त्याची एव्हाना सवय झालेली. एकदा मात्र माधवीने आईपुढे हट्टच धरला, मला आपल्या मूळ गावाचं नाव कळायलाच हवं म्हणून. महाराष्ट्र आणि गुजरात सीमेवर आहे आपलं लहानसं गाव. गावाचं नाव न सांगताच यापुढे गावाविषयी काही विचारायचं नाही अशी तंबी देत आईने तिला गावाविषयी अंधुक माहिती दिली. गावाचं नाव, सगळे सोयऱ्यांची ओळख जरी आईने लपवलेली असली तरी थोडाफार आपला पूर्व इतिहास मरण्याआधी माधवीला सांगितला होता. माधवी आईच्या पोटात असतानाच तिचे वडील वारले. पुढे पांढऱ्या पायाची म्हणून घरच्यांनी तिच्या आईची घरातून हक्कलपट्टी केली. खरं तर नातेवाईकांना संपत्तीमध्ये हिस्सेदार नको होता हेच तिच्या हक्कलपट्टीचं मुख्य कारण होतं आणि ते सरळ सरळ उघड होतं. मात्र त्यांच्याशी न झगडता तिच्या आईने घराला आणि गावच्या गावाला अखेरचा दंडवत घातला. पुढे तिने गावाचं नाव कायमचं टाकलं. तिच्या आईचा गळा गोड होता, वाणी मधुर होती. गावाला रामराम ठोकल्यानंतर ठोकल्यानंतर शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मंदिराचा आसरा घेत ती देवाची भजनं, गाणी आपल्या स रसाळ स्वरात म्हणत असे. एकदा मंदिरात भजन गात असताना तिचा दैवी देणगी लाभलेला आवाज कानावर पडून प्रभावी प्रभावित झालेला मनोज कुमारसारख्या देवमाणसाने तिला एका सेवाभावी संस्थेत दाखल करत पुढे चित्रपटात कोरस म्हणून गायची संधी उपलब्ध करून दिली. मनोज कुमार संगीताच्या दुनियेतला कॅसेट किंग होता. त्याची संगीत कंपनी त्या काळी मोठ्या जोमात होती. त्याची पत्नीसुद्धा उत्तम गायिका होती. तिच्या जोडीने माधवीच्या आईने बरीच भक्तिगीते, भावगीते, भजने गायली. कृष्णाची भजन तर ती आवडीने गायची म्हणून आवाजाच्या दुनियेत तिला राधादेवी नावाने ओळखले जायचे. माधवीचे उत्तम संगोपन करत.
आपल्या मोडक्या संसाराच्या रथाची दोरी एकहाती घेत रस्ता सोडून भरधाव धावणाऱ्या मायलेकींच्या आयुष्याला आयुष्याच्या रथाला योग्य वळणावर आणण्यासाठी तिच्या आईने अपार कष्ट केले. चलो मन गंगा जमुना तीर कृष्णाचं भजन गात बसलेल्या आईला बिलगत माधवी नेहमी म्हणत असे, आई मला का शिकवत नाहीस गं तुझ्यासारखं गायला? किती गोड गातेस तू. माधवीच्या प्रश्नाने आई अस्वस्थ होत असे. मात्र एकदा माधवीच्या प्रश्नाने अस्वस्थ झालेली तिची आई न राहून रियाज मध्येच थांबवत तिथून उठून जात चिडून म्हणाली, पुन्हा नाव काढायचं नाही घरात गाण्याचं. गाण्याव्यतिरिक्त शिकण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत या जगात. आई उठून बाहेर गेली. तिच्या मागोमाग माधवीही. अस्वस्थपणे गॅलरीत काहीतरी एकाग्रपणे पाहत राहिलेली आई स्थिर. माधवी आईच्या जवळ गेली. आई चमकली पण बोलली काहीच नाही. माधवीने आईच्या गळ्याला मिठी मारली. स्पर्शाआधीच तिला जाणीव झाली आईच्या ओल्या डोळ्यांची. आई रडत होती. का? एकटीच? कशाकरता? तिने खूप विचारलं पण आई काहीच सांगायला तयार नव्हती. त्या दिवशी लेक आपल्या आईची आई झाली. माधवीने मायेने तिच्या हातावर थोपटले. अचानक डोळे भरून आले. ह्या गोड गळ्याने घात केला माझा. सत्यानाश झाला माझ्या उभ्या आयुष्याचा. बस. त्या प्रसंगानंतर माधवीने आईसमोर पुन्हा गाणं शिकण्याचं नाव काढलं नाही. तिच्याशी तिच्याशी त्या विषयावर बोलायचं धाडस झालं नाही. तो विषय नकोच काढायला एवढंच तिला वाटलं. माधवी खरं तर त्या प्रसंगानंतर गोंधळून गेली. तिथून तिथून तिथूनच पुढे तिच्या डोक्यात प्रश्नांचे काहूर माजले. का म्हणाली असेल आई असं? स्वर्गीय देणगी म्हणून तिचा आवाज नावाजला जात होता. त्यानेच तिचा घात केला. घात झाला म्हणजे नक्की काय घडलं असेल तिच्या आयुष्यात? ज्या गाण्याने आपण आज संपन्न आयुष्य जगतोय त्या गाण्याने कसा बरं हिचा घात केला असेल? माधवीने दीर्घ श्वास घेतला. आईचा भूतकाळ नक्की कसा होता? जाणून घ्यायला हवंय हवंय का सगळं? पण आता त्याची खरं तर आवश्यकता आहे. आईच्या मृत्यूपश्चात तिच्या आयुष्यातील खोलवर गुडूप झालेली भूतकाळी मुळं उखडून काढणं म्हणजे तिच्या प्रेमाशी, आपल्यावर असणाऱ्या तिच्या विश्वासाची प्रतारणा करण्यासारखं नव्हे का? मात्र तिची रक्ताची मुलगी या संबंधाने आपलाही भूतकाळ तिच्या आयुष्याशी जोडलेला आहेच. तो जाणून घ्यायचा हक्क आपल्याला निश्चित आहे. पण तसा हक्क आपल्याला खरोखर आहे का? कुणी दिला? आपल्याला नक्की काय हवं आहे? आपल्याला जे हवं आहे त्याचा पाठपुरावा आपण करतो फक्त मनाच्या समाधानासाठी. आपण इतके स्वार्थी असतोच म्हणजे फक्त स्वतःपुरता विचार करतो. काही का असेना, आपलं गा आपलं मूळ गाव, रक्ताची माणसं शोधायला हवीत निव्वळ मनाच्या समाधानासाठी. त्यांचा शोध घेणे अशक्य नक्कीच नाही. ते काही परग्रहावर राहत नाहीत. या बाबतीत रविराजचं मत विचार विचारात घ्यायला हवं, तिने ठरवलं. रविराज तिच्या कॉलेजात भेटला. आयुष्यात पहिल्यांदाच कुणातरी पुरुषां पुरुषाशी तिचं नातं जुळलं. मैत्रीचं आणि पुढे ते प्रेमाचंही. पुढे दोघांनी एकत्रपणे सप्तपदी घेतली. वडिलांचं छत्र लहानपणापासूनच हरवलेल्या माधवीला वडिलांचं नातं काय असतं तेच माहिती नव्हतं. ते नातं कशा प्रकारचं असतं, त्या नात्याची एखाद्या स्त्रीच्या आयुष्यात काय भूमिका असते तेही तिला माहीत नव्हतं. रविराजने तिची ती उणीव भरून काढली. तिच्या आयुष्याबद्दल, आईबद्दल, दोघींच्या भूतकाळाविषयी त्याने कधीही विचारले नाही. त्याला माहीत असणार होत माहीत असणार होतं तेवढंच बस, यावर काहीही नाही. पण मी म्हणतोय तुला गरज काय इतक्या काळानंतर आपलं गाव, नातेवाईक शोधण्याची? आईने तुला आपलं गाव, नातेवाईक शोधण्यास मनाई केली होती म्हणजे काही तरी कारण असेल ना त्यामागे? भूतकाळाचा शोध घेऊन तू जास्त सुखी होशील असं वाटत आहे का तुला? नीट विचार कर. रविराजने तिला विचारलं. सुखाचा काही संबंध नाही त्याच्याशी. मग? तुला केवळ काहीतरी साठवून ठेवण्याजोगी माहिती हवीय? नाही. आईने तिच्या आत दडवलेल्या दुःखाचा शोध घ्यायचाय मला. ती जिवंत होती तोपर्यंत तिने तिच्या मनाचा थांगपत्ताही लागू दिला नाही. तिच्या मृत्यूपश्चात तरी मला ते जाणून घ्यायला हवं. मला माझी माणसं, माझी नाती शोधायची आहे रे. नाहीतर माझं मन कधीच शांत राहणार नाही. त्याची खरं तर आता काहीच गरज नाही. कुतूहल, उत्सुकता म्हणून तू हे करू पाहतेस. यातून तुझ्या वाट्याला जे येईल ते सोसण्याची मनाची तयारी असेल तरच प्रयत्न करायला हरकत नाही. तुझी साथ असेल तर तयारी आहे माझी. रविराज कायमच तिच्याबरोबर होता. त्याच्या होकाराने माधवीच्या मनातील गेली कित्येक वर्ष दाबून धरलेली उदासी, निराशा, अस्वस्थता त्या क्षणापुरती एकदम ओसरून गेली. त्या जागी आनंदाचा नवा स्रोत फुटला. आपल्या आईच्या आणि आपल्या स्वतःच्या अस्तित्वाचा नवा शोध घेण्याची उमेद तिच्या मनात जागी झाली. तिने नकाशा घेतला. महाराष्ट्र गुजरात बॉर्डरवरच्या प्रत्येक जिल्ह्यातील गावांची नावं तिने डोळ्यासमोर धरली. कसं शोधणार आपलं गाव? जेवढे वाटते तेवढे सोपे नाही. तिला जाणवलं. वृत्तपत्रात जाहिरात द्यावी का? पण चाळीस वर्षांपूर्वी निधन पावलेल्या व्यक्तीला फक्त नावाने ओळखणे कठीण जाईल. वडिलांचा एकही फोटो आईने जतन करून ठेवू नये, आठवण म्हणून तरी? कमाल आहे, आश्चर्यच नाही का हे? तिला काही सुचेना. तुझं माहेरचं आडनाव रायगावकर ना? नकाशात पाहत रविराजने विचारले. हो, पण का? त्याचा काय संबंध इथे? आहे संबंध. हे बघ, महाराष्ट्र गुजरात बॉर्डर बॉर्डरवर एक राई नावाचं गाव दिसतंय. अंधारात तीर मारून बघूया का? जमेल असं वाटत नाही. आडनाव आणि गावाचा काय संबंध? अगं, महाराष्ट्रात बरीच आडनावं लोकांच्या मूळ गावच्या नावावरून आहेत. तिला रविराजचं पटलं. तिला आठवलं, कधीतरी भूतकाळातल्या स्मृती जागवताना तिची आई बंदरांचा उल्लेख करायची. म्हणजे गावच्या आसपास नक्कीच समुद्रकिनारा असावा. दोघांनीही अंदाज बांधला. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता म्हणीचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी ती तत्पर होती. तिने कल्पकतेने अनेक गोष्टी रंगवल्या. आपलं गाव, आपली माणसं, न पाहिलेल्या वडिलांविषयी असणारं प्रचंड कुतूहल हे सारं जाणून घ्यायची ओढ तिला लागली. रविराज सोबतीला होताच.
त्याच्या सोबतीने ती मायलेकींचा भूतकाळ जागा करणार होती. नव्हे, जणू ती भूतकाळ जगणारच होती. दोघेही गावात उतरले तेव्हा वातावरण ढगाळलेलं होतं. परिसर शांत होता. गावाबाहेरच्या पायऱ्या पारावर एक वयोवृद्ध व्यक्ती बसलेली पाहून दोघेही त्या व्यक्तीच्या जवळ गेले. आजोबा, इथे धैर्यवान रायगाव गा रायगावकरांचे घर कुठे आहे? माधवीने थेट प्रश्न विचारला. कोण पाहिजे? आजोबांनी आपल्या धूसर नजरेने डोळ्यांना ताणून पाहत विचारले. धैर्यवान रायगावकर, जे चाळीस वर्षापूर्वी वारले. चाळीस वर्षापूर्वी वारले? नाही माहीत मला कोण ते. अंधारात मारलेला तीर फुकट गेल्याची जाणीव दोघांना झाली. निराशा, हताशा पदरी पदरी घेत दोघे परत जाण्यासाठी वळले. तेवढ्यात आजोबांनी त्यांना हाक मारून जवळ बोलावलं. पोरी, आठवलं. धैर्यवान रायगावकर नावाचा एक माणूस बाजूच्या गावात होता. मोठा श्रीमंत माणूस. पण तो मरून पाच सहा वर्षच झाली. चाळीस वर्षापूर्वी मेलेला तो दुसरा कुणीतरी धैर्यवान असेल. तिनेही मान डोलावली. काय नातं पोरी धैर्यवान रायगावकरशी? मी त्यांची मुलगी. आजोबा काही क्षण विचारात पडले. त्यांना एकच मुलगा आहे. तो पण परगावी राहतो. त्यांना मुलगी आहे की नाही हे माहीत नाही मला. पदरी फक्त निराशाच पडते की काय असा विचार माधवीच्या डोक्यात आला. तेवढ्यात रविराजने तिला पुन्हा एकदा प्रयत्न करून पाहूया म्हणून आजोबांनी सांगितलेल्या गावी जाण्यास तयार केले. आजोबांनी दिलेल्या माहितीच्या आधारे दोघे बाजूच्या गावी निघाले. रस्त्याने मोळीचा भारा घेऊन चाललेल्या एका स्त्रीला त्यांनी धैर्यवान रायगावकरांचा पत्ता विचारला. दोघांकडे नवलाने आळीपाळीने पाहत समोरच्या टेकडीवजा उंचवट्यावर असलेल्या बंगल्याकडे तिने हात दर्शवला. समोर जे घर दिसेल त्याला घर न म्हणता एखादा छोटेखानी राजवाडा म्हणायला हवं असं माधवीला वाटलं. भूतकाळातील संपन्नतेच्या खुणा ते घर अजून अंगावर बाळगून होते. समोरच्या भल्या मोठ्या शिसवी दरवाजाला कुलूप असल्याचं त्यांना दिसलं. दोघेही आजूबाजूला कोण भेटतंय का या नजरेने अंदाज घेऊ लागले. घरासमोर प्रशस्त अंगण होतं. घराशेजारी बाजूलाच मंदिर होते. मंदिराच्या बाजूला लहानसं घर होतं. बहुतेक नोकर माणसांना राहायची तिथे सोय असावी. तिथेच ओट्यावर एक म्हातारी स्त्री सुपात धान्य पाखडत बसलेली त्यांना दिसली. मावशी, माधवीने आवाज दिला. कोण ते? डोळ्या डोळ्यावरचा जाड भिंगाचा चष्मा सावरत ती स्त्री उद्गारली. धैर्यवान रायगावकर इथेच राहायचे का? हो, धाकटे मालक ह्या घरात राहायचे. पण आता ते जिवंत नाही आहेत. तुम्ही कोण? त्या स्त्रीने स्त्रीने विचारलं. त्यांची पत्नी, मुलं ती कुठे असतात? रविराजने विचारलं. त्यांची पत्नी आणि मुलगा परदेशी असतात. लहानपणापासून मी रायगाव रायगावकरांकडे काम करते. इथेच वाढले. थोरल्या मालकांनीच माझं लग्न लावून दिलं. माझे धनी वारले दोन वर्षापूर्वी. मुलं बाळं नाहीत मला. आता एकटीच राहते इथे. पूर्वी गावात राहायचे. आता मंदिराच्या घरात राहते मी. तुम्हाला कोणाला भेटायचंय? आपली संपूर्ण माहिती त्या म्हाताऱ्या स्त्रीने सांगितली. कोणालाही नाही, हताशेने हताशेने माधवी म्हणाली. मग इथपर्यंत येण्याचं कारण काय?
माधवीच्या गळ्यात हुंदका दाटून आला. रविराजने तिला सावरलं. काय झालं बाय? त्या स्त्रीने ममतेने विचारलं. रविराजने दोघांचं त्या परिसरात भेट देण्याचं प्रयोजन सांगितलं. रविराजकडं रविराजकडून सगळं ऐकल्यावर ती म्हातारी स्त्री विचारात पडली. गावाचं नावच माहीत नाही तर नुसत्या अंधुक माहितीवर जिवंत नसलेला माणूस आणि नातेवाईक कसं बरं शोधणार? ती स्त्री चुकचुकली. दोघे दमून मंदिराच्या कट्ट्यावर बसले. शांतता, स्तब्धता काय असते त्याचा विलक्षण अनुभव दोघांना आला. त्या स्त्रीने दोघांना प्यायला पाणी दिलं. देव तुमची इच्छा लवकरच पूर्ण करो असं म्हणत तिने देवासमोर हात जोडले. हे मंदिर कोणी बांधलं मावशी? माधवीने कुतूहलाने विचारले. थोरल्या मालकांनी. देश स्वतंत्र होण्यापूर्वी मालकांचं घराणं सुभेदार पदावर होतं. हे गाव, हा परिसर पूर्वी संस्थान म्हणून प्रसिद्ध होता. आता जरी तुम्हाला गावात गजबज दिसली नसेल तरी कोणी एकेकाळी खूप गजबजाट होता गावात. आताची नवीन पिढी शहरात शिकायला आणि नोकरीला गेली आणि गाव ओस पडलं. नावापुरता पण माणूस सापडायला नाही गावात पुढच्या काही वर्षात. ती स्त्री गतकाळ गतकाळात रमली. इतिहासाच्या खुणा ती जागवू लागली. थोरल्या मालकांच्या काळात इथे मंदिरात पूजा अर्चा, देवाची भजने, जागरण होत. मीराबाई नावाची गायिका होती. देवाची भजनं सुरेख आवाजात गायची. इथे इथेच थोरल्या मालकांनी तिला राहायला घर दिलं. तिचा आवाज ऐकायला पंचक्रोशीतून माणसं जमायची मंदिरात. मीराबाई? माधवीची उत्सुकता जागी झाली. हो, मीराबाई नाव होतं तिचं. तिच्याबद्दल बऱ्याच अफवा होत्या त्याकाळी. कुणी म्हणे मीराबाई मूळची मथुरेची, वृंदावनात राहणारी विधवा होती, तर कुणी म्हणे कानपूरच्या एका कोठ्यावर शौकीनांसाठी ती आपली गाण्याची कला सादर करायची. कुणाला खरं तर तिच्याबद्दल खरंच काही माहिती नव्हतं. ती कोण होती, कुठली होती, काहीच पत्ता नाही. मग ती इथे कशी आली? रविराजने उत्सुकतेने विचारलं. थोरल्या मालकांनी आणलं मीराबाईला इथे. आपलं अंगवस्त्र म्हणून. बडोद्याला गेले असता त्यांना तिथे भेटली मीराबाई. पंचक्रोशीत पंचक्रोशीत खळबळ माजली. सुभेदाराने नायकिनीला गावात आणून घरात ठेवली म्हणून. ती इथे आली आणि बंगल्यात वादळ आलं. थोरल्या मालकीणबाईंनी तिला घरात राहण्यास विरोध केला. पण सुभेदारांपुढे मालकीणबाईचं काही एक चाललं नाही. त्यावेळी धाकटे मालक म्हणजे धैर्यवान रायकर लहान होते. तेही एकुलते एक होते. शेवटी घरात कलह नको म्हणून सुभेदारांनी मीराबाईला घर मंदिरापाठी बांधून दिलं राहायला. मंदिरापाठच्या घराच्या दिशेने अंगुलीनिर्देशन करत म्हातारी स्त्री म्हणाली. माधवी आणि रविराज दोघेही त्या स्त्रीच्या गतस्मृतीत तिच्यासोबत रंगून गेले. मीराबाई मीराबाईला एक मुलगी होती. म्हातारी हळव्या स्वरात म्हणाली. मुलगी? थोरल्या मालकांपासून झालेली का? माधवीने कुतूहलाने विचारले. नाही. मीराबाई जेव्हा इथे आली तेव्हा तिच्यासोबत तिची दहा बारा वर्षांची मुलगी होती. पुढे काय झालं? नाव काय होतं तिच्या मुलीचं? म्हातारीच्या कथेत रंगत गेलेले दोघेही एकाच वेळी उद्गारले. नाव? इरा नाव होतं तिचं. इरा? माधवी स्वतःशीच पुटपुटली.
आईसारखाच तिचा आवाजही अतिशय गोड होता. सुंदर, सोज्वळ मुलगी होती. माझ्यापेक्षा लहान होती, पण आमची गट्टी जमायची. कृष्णाची भजनं अतिशय सुंदर सुरेख गायची. दुर्दशा झाली बिचाऱ्या मायलेकींच्या आयुष्याची. म्हातारी हळू हळूहळू हळहळू लागली. हे ऐकून माधवीचा श्वास वरखाली होऊ लागला. इरा तर आपल्या आईचं नाव होतं. राधादेवी हे तर तिने गाण्याच्या दुनियेत घेतलेलं नाव. ही स्त्री मीराबाईच्या मुलीचे जसं वर्णन करते ते आपल्या आईच्या संदर्भात तंतोतंत जुळतंय. योगायोग असेल ही की अजून काही? माधवी चमकली. आणि अजून एक साधर साधर्म्य, धैर्यवान राय रायगावकर. आपल्या वडिलांचे नाव. माधवीचं डोकं बधीर होऊ लागलं. काय झालं मायलेकींचं पुढे? तिचा श्वास फुलला. पुढे वयात आल्यावर इराच्या गोड आवाजावर आणि सोज्वळ चेहऱ्यावर धाकटे मालक भाळले. वयच होतं तसं ते प्रेमात पडायचं. इरा तर अतिशय गोड मुलगी होती. तिच्यावर कुणीही भाळलं नसतं तर नवलच. प्रेम होतं त्यांचं एकमेकांवर. पण त्यांच्यासाठी ते प्रेम असेल तरी जगासाठी तो गुन्हा होता. एका खानदानी, प्रतिष्ठित, वर्चस्वान पुरुषाच्या प्रेमात एखाद्या नायकिणीच्या, रखिलीच्या मुलीने पडावं, लग्न करून आयुष्यभर एकत्र राहण्याच्या आणाभाका घ्याव्यात, हा गुन्हा नाही तर काय? आहुती पडली बिचाऱ्या इराच्या आयुष्याची. माधवीला वाटलं आता आपल्याला रडू फुटेल. पण कशाकरता रडायचं? कुणाची गाणी ऐकतोय आपण? आपल्या आईची? छे छे, काहीतरीच. मन पण उगाच उलटसुलट प्रश्न विचार उलटसुलट विचारांनी पाखरासारखं नुसतं भिरभिरत राहतं. ताब्यात काही केल्या राहत नाही. प्रेम जरी आंधळं असलं तरी जग डोळस असते पोरी. लपून काहीच राहिलं नाही. थोरल्या मालकांनी आणि मालकीणबाईंनी मायलेकींना जाब विचारला. भाबड्या इराने खरं उत्तर दिलं. मीराबाईला काहीच कल्पना नव्हती. तिने इराला खडसावलं, वास्तवाची जाणीव करून दिली. पण तोपर्यंत उशीर झाला होता. निसर्गाने आपलं दान इराच्या पोटी घातलं. धाकट्या मालकांपासून इरेला दिवस गेले. तोंड पाडून मीराबाई थोरल्या मालकांकडे गेली. लेकीला पदरात घ्यायला विनवू लागले. पण मात्र सुभेदार खवळले. धाकट्या मालकांनी कच खाल्ला. त्यांचाही नाईलाज झाला. ते कपटी नव्हते, पण थोरल्या मालकांच्या दबावापुढे झुकले. आपल्या प्रेमामुळे घराच्या इभ्रतीला कलंक लागू नये म्हणून त्यांनी कानावर हात ठेवले. विश्वामित्री पवित्रा घेतला. थोरल्या मालकांकडून मायलेकींना गावातून निघून जाण्यास बजावले गेले. त्याच रात्री मीराबाईने मंदिरापाठच्या लिंबाच्या झाडाला फास लावला आणि दुसऱ्या दिवशी इरा गावातून बेपत्ता झाली. पुढे तिचं काय झालं ते कुणालाच माहीत नाही. थोरल्या मालकांनी नंतर आपल्या लेकाला परदेशी पाठवलं. पुढे त्यांचं लग्न झालं आणि एक मुलगा झाला. ते संसारात रमले. पण बिचाऱ्या मीराबाई आणि इराच्या आयुष्याची राखरांगोळी झाली. म्हातारीने डोळ्याला पदर लावला. थरथरत्या हाताने माधवीने आपल्या पर्समधून फोटो काढला. आपल्या आईचा, तरुणपणीचा. मावशी, हिला तुम्ही ओळखता का? तिचा स्वर कापरा झालेला. म्हातारीने फोटो नीट निहाळला. ती चकित झाली. ही तर इरा. हो, इराच ती. मीराबाईची लेक. तोच चेहरा, तेच हसू. पण तू कशी ओळखतेस तिला?
मी तिची मुलगी आहे मावशी. धैर्यवान रायकर माझे वडील आहेत. माधवी जोरजोराने रडू लागली. रडणाऱ्या माधवीला रविराजने जवळ घेत मोठ्या मायेने तिचे डोळे तो पुसू लागला. म्हातारी तिच्याकडे निरखून निरखून पाहत होती. जणू इरेलाच पाहत आहे. मग म्हणाली, इरेची मुलगी, माझ्या इरेची मुलगी. तिचे हात हातात घेत कुरवाळू लागली. टिपं गाळू लागली. माधवी बंगल्याच्या उघड्या ओट्यावर आली. ओट्यावरच्या भिंतीवर सुभेदार घराण्यातील दिवंगत पुरुषांचे फोटो ओळीने लावले होते. ती धैर्यवान रायकरांच्या फोटोसमोर उभी राहिली. धैर्यवान रायकर आपले वडील आहेत असं कसं म्हणू शकतो आपण? फक्त ते आपले जैविक पिता आहेत म्हणून. पण त्यांनी तर आपलं अस्तित्वच झिडकारलं होतं, नाकारलं होतं. मग? आपण त्यांची अनारस संपत्ती आहोत. हो, हेच सत्य आहे, कटू सत्य. ते न नाकारता येण्यासारखं. ती स्तब्ध झाली. आपल्या आईवर जर त्यांचं खरं प्रेम असतं तर त्यांनी कुठल्याही परिस्थितीत तिचा आणि तिच्या पोटात असलेल्या आपला स्वीकार केला असता. पण नाही केलं त्यांनी. का केला नाही? प्रतिष्ठेसाठी, भीतीपोटी, की मग आईवरचं त्यांचं प्रेम हे सुद्धा एक नाटक होतं? की होती फक्त वासना, क्षणभराचं आकर्षण? तसं असेल तर मग आईचंही चुकलं. ती सुद्धा तारुण्याच्या वासनेच्या प्रवाहात वाहत गेली. खोटं बोलली ती आपल्याशी. तिने आपल्याला खरं कधीच सांगितलं नाही. पण तिला तरी कसा दोष द्यायचा? काय अधिकार आपला? ती तरुण होती, बेभान झाली असेल प्रेमात. अजाणता एक अजाणता एखाद्या निसरड्या क्षणी पाऊल वाकडं पडलं असेल. मात्र तिच्या प्रेमात सच्चेपणा होता. तिने पोटातल्या बाळाचं अस्तित्व नाकारलं नाही. आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून तिने आपल्याला जन्म दिला असेल. असं असू शकेल, कदाचित असेलही. पुढच्या आयुष्यात संयमाने, स्वाभिमानाने जगली ती. आपल्या कलेला, गाण्याला सन्मानाने वागवलं तिने. आई, आज तू हे पाहायला जिवंत नाही हे एका अर्थी चांगलंच म्हणावं असं वाटतंय मला. तुझ्या दुःखाचा, वेदनेचा मी घेतलेला शोध कदाचित तुला आवडला नसता. त्याने तुझं दुःख शतपटीने वाढलं असतं. माफ कर मला. अज्ञातात सुख असतं हेच खरं. किती अपेक्षा होत्या आपल्या भूतकाळाकडून. आपल्या आईचं अज्ञात दुःख जाणून घेत आपल्या माणसांना, आपल्या मातीशी नवं नातं जोडायचं होतं. काय मिळालं आपल्याला? भूतकाळाचा हा विचित्रपट आपल्यासमोर उघड झाला. भाबड्या आशा होत्या आपल्या. आपण सरळ तर जग सरळ. तसं नसतंच मुळी. ही दुनिया एक विचित्रपटच आहे. आपण, आपली आई, तिची आई एक क्षुल्लक प्यादी. आणि हे सुभेदार, हा समाज, हे राजा, वजीर, हत्ती हे नेहमीच जिंकणार. माधवी संपा संतापाने बेभान झाली. अंगणातला दगड उचलून घेत आपल्या वडिलांच्या म्हणजे धैर्यवान रायगावकरांच्या फोटोसमोर आली. धैर्य फक्त तुमच्या नावात आहे धैर्यवान रायगावकर. प्रत्यक्षात तुम्ही घाबरट, पळकुटे आहात. तिचं मन आक्रंदन करू लागले. त्यांच्या फोटोवर मारण्यासाठी तिने दगड उगारला. मात्र क्षणात तिचा हात तिच्याही नकळत खाली आला. तिला आईचे बोल आठवले. एखाद्या गोष्टीला अनेक बाजू असतात माधवी. माणसाला सुद्धा बाजू असतात. ती खाली बसली. उद्विग्न सुन्न मनोवस्थेत. तिला भरून आलं. तुझं अस्तित्व माणसांनी समाजाने जरी नाकारलं तरी निसर्गाने ते नाकारलेलं नाही. कुणी आपल्याला नाकारलं म्हणजे आपल्यात काही कमीपणा आहे असं कधीच मानू नको. आपल्यात उणिवा शोधत बसू नये. तिला हळूवार स्पर्श करत रविराज म्हणाला. तू स्पंदू लागली. ती स्पंदू लागली. तू मला कबूल केलं होतंस की भूतकाळाचा शोध घेताना जे समोर येईल त्याला सामोरे जाईन म्हणून. आठवतंय ना? हो. तुझी साथ असेल तर नक्कीच. डोळे कोरडे करत माधवी म्हणाली. मी कायमच तुझ्यासोबत आहे माधवी. तिला जवळ घेत रविराज प्रेमाने म्हणाला. ती हसली मनमोकळेपणाने. बाहेर वातावरण ढगाळलेलं होतं. पावसाची चाहूल लागली. माधवी बंगल्याच्या ओट्यावर ओट्यावरून बाहेर अंगणात आली. पावसाचे थेंब तिच्या अंगावर पडले. पाण्या पाण्या मातीचा गंध भोवताली बिलगू लागला. क्षणभर, अगदी क्षण दोन क्षण तिला भास झाला आपल्या आईचा, ती उभी असल्याचा, तिच्या सोबतीचा. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.